हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथे एका साईडला शेवयांची खीर बनवायची होती आणि मी पापड तळून घेते. मम्मीनी स्वयंपाक केला, संचितला चारत बसले होते आणि मम्मी काय म्हणली, जेवण करायच्या अगोदर मग थोडेसे पापड पण तळ. तर हे घरी बनवलेले पापड नाहीत, विकत आणलेत. आता कसं अगोदर पूर्वी उन्हाळ्यामध्ये खूप जण असे पापड वगैरे बनवायचे, आता एवढं कोण बनवत नाही. आता कसं डीमार्ट झाले, मॉल झालेत, खेडेगाव जरी असलं तर तिथं पण असे पापड विकत मिळतात, त्यामुळं आम्ही पण असे विकतच आणले होते. आणि तर मी पहिले तळून घ्यायला लागले होते. इथे छोटे पण आहेत, तळून वगैरे झाले की मग हे जिथून घेतलं आहे तिथं पटकन ठेवायचं आणि गरम गरम तळलेले पापड पटकन खाऊन घ्यायचे. आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे पापड कसे नरम पडत नाहीत, नाहीतर थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये पापड लगेच नरम पडतेत. तर अशा वेळेस काय करायचं, पापड नरम न पडू नये म्हणून प्लॅस्टिकच्या एका कॅरीबॅगमध्ये गाठ मारून ठेवायचं. असं केले की पापड असे जास्त वेळ छान राहतात. नंतर त्या ह्या शेवयांना गाळून घेत होते. बघा इथं भाकरी पण किती शिळ्या राहिलेत. नंतर मग मी शेवयांना गाळून वगैरे घेतलं, नंतर दूध वगैरे मिक्स करून एकदम सिंपल अशी खीर बनवली होती. नंतर पप्पांनी आणला होता बाजार, तर हे सगळं आणलेलं मग मी सामान ठेवायला लागले होते. निम्मा अर्धं ठेवून झाले, थोडंफार राहिलं होतं, सगळं ठेवलं. संध्याकाळच्या स्वयंपाकाला नंतर सुरुवात केली. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी पीठ मळून घ्यायला लागली होती. मम्मीला बाहेर गिरण चालू होती मम्मीची, त्यामुळे मम्मी तिकडं बसली होती. चला म्हणलं तर तोपर्यंत पीठ मळून घ्यावं. चपात्या जास्त नसतात, कधी तर असतात आणि आम्ही आल्यापासून तसं म्हणलं तर जास्त खातेत नाही, तर मम्मी पप्पा जास्त भाकरीच असते, चपाती खात नाहीत जास्त. संचितला आवडतं खायला, त्यामुळं चपाती खातो. तसं म्हणलं तर संचित भाकरी पण खातो, पण चपाती जरा बरी वाटते. गरमी आहे, उन्हामध्ये जरा चपाती खायला छान वाटतं, नाही तर भाकरी कसं गरमी खूप असले की लगेच वाळून पण जातेत. आणि भाकरी केले का आमच्यात खात पण नाहीत, शिळ्या तशाच राहते. तुम्हाला दाखवते पण नंतर, भाकरी तशाच एकदम शिळ्या राहायला लागलेत. आणि मग ते मग मी कोणतं दळण वगैरे दळायला आलं की त्यांना देऊन टाकते, ज्यांच्या घरी शेळी म्हैस वगैरे आहे त्यांना. दूध पण एका साईडला गरम करायला ठेवलं होतं आणि मुगाचा तडका बनवते. आता ह्या मुगाच्या तडक्याची रेसिपी शॉर्ट व्हिडिओ मी उद्या अपलोड करेल, त्यावेळेस तुम्ही बघू शकता. तर इथं मम्मीला पाहिजे होतं उलतन, तर ते मी मम्मीला उलतन देते आणि पीठ वगैरे मळून घेतलं. आणि मुगाचा तडका कसं एकदम छान वगैरे असा मम्मी छान करते. शॉर्ट व्हिडिओ मी काढला आहे, तुम्हाला ज्यावेळेस मी उद्या अपलोड केलं की तुम्ही बघू शकता, बघायचं असेल तर. नंतर कट्टा वगैरे पुसून घेतला थोडासा. आता चपात्या लाटून घ्यायच्या होत्या. चपात्या काही जास्त नव्हत्या करायच्या. पप्पांनी कसं केलं, चपात्यांचं पीठ मळेपर्यंत सांगितलंच नाही की मी चपाती खाणार नाही, त्यामुळे पप्पांसाठी नंतर एक भाकरी पण केली. पप्पा सुरुवातीलाच म्हणलं असते की मला चपाती नाही खायची, भाकरी खाणार आहे, तर आमच्यासाठी पण भाकरीच केली असती. पण पीठ मळून झाल्यानंतर सांगितलं, त्यामुळे पीठ पण बऱ्यापैकी फ्रीजमध्ये ठेवलं. तर असं आहे, सगळ्यांना वेगवेगळं करायचं म्हणलं की स्वयंपाकाला खूप जास्त वेळ जातो आणि मग असं नको वाटतं करायला. इथं मी आता मम्मीला कुकरचं झाकण देत होते. कुकर कसं म्हणजे काय म्हणतो त्याला, मूग वगैरे भाजून घेतले होते आणि मग ते आता कुकरला एकदम कमी गॅसवर व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आणि शिजवून घेतले की कसं मूग जरा शिजायला वेळ लागतो, नाहीतर मूग थोडेसे कच्चे राहिले की मग थोडंसं धडधड खडखड खाताना आवाज येतो. त्यामुळं कमी गॅसवर एक 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायचा. हे बघा इथं किती भाकरी शिळ्या राहिल्यात. आता ह्या भाकरी तशाच राहतात, कोणच खात नाही. आणि ह्या सगळ्या सकाळी केलेल्या भाकरी आहेत आणि सकाळच्या भाकरी वाटत पण नाहीत, एकदम शिळ्या अशा वाटायला लागलेत. तर असं आहे. मम्मी काय करायला लागली, हे सगळं टोपल्यातून बाहेर काढून ठेवते आणि नंतर मग आता चपात्या बनवायच्या आहेत. आता हे काय काढून ठेवायचं, कुणाला खावं वाटलं तर खाते ना, शिळं कोणच खात नाही तसं पण, तरी पण आपलं ठेवायचं काढून, नाही खाल्लं की नंतर मग कोणतरी येतच, मग त्यांना देऊन टाकायचं. तर इकडं साईडला मी ताट वगैरे ठेवलं आणि आता इथं पीठ मळून झाले. पीठ मळून पण जवळपास एक 10 ते 15 मिनटं होऊन गेले असतील. इथून आता मी पोळपाट बेलणं घेते. पोळपाट बेलणं घेऊन मी चपात्या लाटून देईन आणि मग मी शेकून घेईल पटकन. असं दोघी दोघींनी केले की मग होते पटकन, जास्त वेळ वगैरे असं काही लागत नाही. इथं सगळं जे स्वयंपाकाचं आहे, डाळी, मीठ, तेल, नंतर चटणी, शेंगदाण्याचं कूट असं काय काय ठेवलं आहे. चपात्या झाल्या बनवून. चपात्या काही जास्त नव्हत्या करायच्या, थोड्याशाच करायच्या होत्या. आता ह्याच परातीमध्ये भाकरी पण बनवून घ्यायची आणि इकडे चपात्या पण झाल्यात बनवून. आणि कुकर अजून डाळ शिजतेच, डाळ म्हणजे मूग शिजतेच, मूग शिजायला थोडासा वेळ लागतो, भाजून घेतले की होतं पटकन. आणि मम्मी काय म्हणली, भाकरी करायच्या अगोदर मम्मी लगेचच हिरव्या मिरचीचं बनवायचं होतं, तेव्हा त्यामुळं मिरची भाजून घ्यायला लागली. इथं मकेचं पीठ, मकेचं नाही बाजरीचं पीठ आहे. तर आता मी बाजरीचं पीठ मळून एक भाकरी पण बनवून घेते. आणि संचितसाठी पण वेगळं बनवायचं होतं. संचित हिरवी मिरचीचं जरा खूप तिखट होतं आणि असं चरचर थोडं वेगळंच लागतं, त्यामुळं मम्मी काय म्हणले, संचितसाठी सेपरेट बनवू आणि आपल्यासाठी सेपरेट बनवू. मग चालली होती मम्मीची सगळी तयारी. मूग शिजला, मूग शिजलं की त्याला थोडंसं मॅश केलं आणि इथं छोटंसं पातेलं ठेवले, त्या छोट्याशा पातेल्यामध्ये संचितला बनवायचे. आणि ते एक मी पप्पांसाठी बाजरीची भाकरी पण बनवली. आणि बाजरीची भाकरी अशी छान व्यवस्थित, बाजरीची भाकरी इकडे खायला खूप छान लागते, मला पण आवडते खायला. आणि पुण्यात होतो तेव्हा मी आणली पण होते बाजरी, पण नंतर नंतर संचितला बाजरी खाल्लं की तापच यायला लागला, त्यामुळे बंद केली होती. आणि आता इथं पण संचितला बाजरी मी देत नाही खायला जास्त. तर इथं मग मी आता संचितसाठी बनवते. संचितसाठी कसं बनवते ते सांगते. जिरे, कढीपत्ता आणि नंतर खोबरं, लसूण, कोथिंबीराची पेस्ट, थोडंसं मीठ, हळद आणि थोडंसं जे काय आपल्याला वाटतील ते मसाले घालायचे. मसाल्याने कसं टेस्ट छान येते, त्यामुळं कुठला पण एखादा मसाला घालायचा. आणि मग नंतर जे शिजवून घेतलेलं मॅश केलेले मूग आहेत तर ते घालायचं. आणि एकदम छान सिंपल असा मग मिठातला संचेसाठी रस्सा केला आहे. आणि उन्हाळ्याचं कसं कितीतरी छान केलं तर असं छान असं लागतच नाही. इथं लहान मुलं बाहेर खेळायला लागले होते आणि मग म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. लगोर खेळत होते. आणि ह्या खिडकीतून आता जिथं लहान मुलं खेळतात ना तिथं काल खूप मोठ्याच्या मोठा साप गेला होता. आणि आम्ही बाहेर झोपत होतो, बंदच केलं बाहेर झोपायचं, म्हणलं काय सापाचा भरोसा नाही. खूप म्हणजे खूप मोठाच्या मोठा साप होता, जाडच्या जाड होता. आणि तो साप बघून बाहेर झोपलोच नाही आम्ही काल, घाबरलोच थोडंसं. तसं ते एका जागेला थांबत नाही, पण आमचं घर जवळच आहे, आमच्या किचनच्या खिडकीच्या मागच होतं, त्यामुळे नकोच म्हणलं. आणि तसं पण आता पाऊस पडल्यापासून थोडीशी गरमी कमी झाली, त्यामुळे आता झोपतोय आम्ही आतमध्येच. आणि इथं बघू शकता मम्मीने मस्त असा तडका केलेला आहे, संचितचा पण तडका बनवून झालेला आहे. नंतर मग सगळं आता कट्टा वगैरे जे काय आहे नाही ते सगळं आवरून घ्यायचं. भांडे पण पडले होते जास्त. हे संचितचं आहे, संचितचं थोडंसंच केलं होतं. आणि हे आमचं आता ह्याला उकळी येऊ द्यायची थोडीशी, नंतर बारीक कट करून कोथिंबीर वगैरे घालायची. आणि आज कसं बाजार झाला त्यामुळे बाजारचं कसं चांगलं छान फ्रेश असं सगळं होतं, कोथिंबीर वगैरे. तर मसाल्याचं झाकण कुठे आहे म्हणत होते मी मसाला डब्याचं. मग मम्मी म्हणली थांब जरा मी कोथिंबीर कट करते, कोथिंबीर कट करून झाले की देते. तर इथं बघू शकता एवढी अशी भांडी पडलेत, मसाला डब्याचं झाकण. आता हे डब्बा इथं ठेवायचा. नंतर हे छोटूसा आमचा मसाल्याचा डब्बा आहे, तर हा मी तुम्हाला सांगतेच, मग मी असा मसाला तयार करून ठेवते, म्हणजे कसं फोडण्या द्यायला पटकन असं इझी जातं, जास्त वेळ लागत नाही. तर त्याला पण मी फ्रीजमध्ये ठेवलं आणि असं फ्रीजमध्ये सगळं ठेवायचं. मसाला असा फ्रीजमध्ये ठेवला की 8-10 दिवस जातो. 8 दिवस मग मी एवढा करतच नाही, 3-4 दिवसाचा, 4-5 दिवसाचा असतो. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची वगैरे बारीक कट केली होती, तर हे सगळे आता भांडे आतमध्येच घासून घेणार आहे, जास्त वेळ नाहीत त्यामुळं. आणि नंतर सगळं आवरून वगैरे घेतलं, क्लीन वगैरे सगळं केलं. तर असं असतं रोज दिवसभराचं रुटीन. आता थोड्या वेळाने दळण वगैरे असेल तर दळून घ्यायचं, नाही तर जेवण वगैरे करून घ्यायचं. चला तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.